कुल्फी बनवायची म्हटली की तुम्हाला जर असं वाटत असेल की याकरिता भरपूर साऱ्या वस्तू लागतात, भरपूर सारे भांडी लागतात, भरपूर वेळ वाया घालवावा लागतो किंवा मोल्ड लागतो, असं जर वाटत असेल तर आजची ही खास रेसिपी तुमच्याकरिता आहे. कारण आजची जी मी मलाई कुल्फी बनवत आहे ती पारंपरिक पद्धतीची आहे, फक्त 3 वस्तूंमध्ये तयार होते. ना जास्त फाफट पसारा घालावा लागतो ना कोणतंही मोल्ड वापरावं लागतं. अगदी कोणत्याही भांड्यामध्ये तुम्ही ही कुल्फी बनवू शकता आणि घर बसल्या या उन्हाळ्याचा आस्वाद घेऊ शकता. नमस्कार, मी तेजश्री खाद्य प्रेमी या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. चला तर मग या लगेचच साध्या आणि सोप्या कुल्फीच्या रेसिपीला सुरुवात करूया.
सर्वात अगोदर आपल्याला थोडीशी जाडबुडाची आणि पसरट आकाराची कढाई गॅसवर ठेवायची आहे. आता यामध्ये टाकूयात 1 लिटर घट्टसर दूध. मग ते दूध गाईचं असो अथवा म्हशीचं, फक्त ते थोडंसं घट्टसर असावं, त्यामध्ये पाणी मिक्स नसावं. आता हे दूध आपल्याला एकदम कमी गॅसवर उकळवून घ्यायचं आहे. दूध उकळत असताना तुम्ही घरातील इतर कोणतीही कामे देखील करू शकता, फक्त याला मध्ये आधे ढवळत राहायचंय, जेणेकरून यावर कोणत्याही प्रकारची साय येणार नाही आणि दूध देखील उतू जाणार नाही. तर बघा, जरा वेळातच याला छान अशी उकळी आली आहे. यावर जमा झालेली साय उलथण्याने मोडून घेऊयात आणि सोबतच कढईच्या कडेला जर थोडीफार मलाई चिकटलेली असेल ती देखील काढूयात आणि या दुधातच मिक्स करून देऊयात. आपल्याला ही प्रोसेस साधारणतः 25% दूध अटेपर्यंत करायची आहे. अगोदरच सांगितल्याप्रमाणे तुम्ही या कामासोबतच इतर कामे देखील करू शकता, जसं की मी हे कुल्फीचंच आणखी एक काम करतेय. त्याकरिता एका वाटीमध्ये पाव कप दूध घेतलंय, कोणतंही दूध घेऊ शकता. आता यामध्ये टाकूयात 2 चमचे मिल्क पावडर. तुमच्याकडे जर मिल्क पावडर नसेल याऐवजी कॉर्नफ्लोअर पावडर किंवा 3 ते 4 बिस्किटं किंवा त्याही ऐवजी 2 चमचे तांदळाचं पीठ वापरलं तरी देखील चालेल. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय, जेणेकरून यामध्ये गाठी राहणार नाहीत. तर बघा, इकडे आपलं दूध बऱ्यापैकी आटलं गेलेलं आहे, साधारणतः 25% आटलं गेलंय. आता यामध्ये हे मिश्रण टाकायचंय, यामुळे आपल्या दुधाला आणखी जास्त थोडासा घट्टसरपणा येईल. तुम्हाला मगाशीच मिल्क पावडरला आणखी काही पर्याय सांगितले ते देखील तुम्ही वापरू शकता.
सोबतच टाकूयात पाऊण कप म्हणजे 150 ग्रॅम साखर.
आता साखर वापरल्यामुळे दूध पुन्हा एकदा थोडंसं पातळ होईल, याला थोडा वेळ पुन्हा एकदा आटवून घेऊयात. यावेळेला गॅसची फ्लेम मध्यम ते हाय ठेवू शकता. तर बघा, काही वेळातच आपलं दूध छान असं घट्टसर झालेलं आहे. अति जास्त प्रमाणातही घट्ट करू नका, कारण हे दूध थंड झाल्यानंतर आणखी थोड्या प्रमाणात घट्टसर होतं. गॅस बंद करायचे आणि मिश्रण थंड करून घ्यायचे.
तर बघा, काही वेळानंतर आपलं मिश्रण छान असं घट्टसर झालेलं आहे, थंड झालेलं आहे, एकदम थंड करून घ्यायचं आहे. आता हा झाला आपला कुल्फीचा बेस. यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे फ्लेवर्स वापरू शकता, नाहीतर मग इलायची पावडर टाकून सेट करण्याकरिता ठेवली तरी देखील इलायची फ्लेवरची कुल्फी तयार होईल. आता मी या ठिकाणी मँगो फ्लेवरची कुल्फी बनवते, त्यामुळे 1 कप घेते मँगो पल्प. मँगो पल्प म्हणजे फक्त आंब्याचा रस, यामध्ये साखर किंवा इतर कोणतेही घटक वापरलेले नाहीयेत. फक्त मँगो पल्प टाकण्या अगोदर एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे आपला हा कुल्फी बेस एकदम थंड असावा. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आंब्याचा रसच मूळतः थोडासा डार्क रंगाचा होता, त्यामुळे मला यामध्ये कोणत्याही प्रकारचा रंग वापरण्याची गरज पडलेली नाहीये. या प्रकारचं आपलं कुल्फीचं मिश्रण तयार झालंय. आता हे मी या डब्यामध्ये सेट होण्याकरिता ठेवणार आहे. जर कुणाकडे कुल्फी मोल्ड नसेल काहीच हरकत नाहीये, तुम्ही या प्रकारचा घरातील कोणताही डब्बा किंवा या प्रकारचे ग्लास वापरू शकता. आता यामध्ये आपण हे मिश्रण भरून घेऊयात. या मँगो मलाई कुल्फीप्रमाणेच आपण या अगोदर चॅनलवर आणखी 2 प्रकारच्या कुल्फीच्या रेसिपी शेअर केलेल्या होत्या, त्या जर तुम्ही बघितल्या नसेल तर चॅनलवर जाऊन नक्की बघा. अगदी साध्या सोप्या पद्धतीने या दोनही प्रकारच्या कुल्फीच्या रेसिपी शेअर केलेल्या आहे, तुम्हाला नक्कीच आवडतील. तर बघा, या दोनही ग्लासमध्ये आणि सोबतच डब्यांमध्ये मी हे मिश्रण ओतून घेतलंय. हे मिश्रण भरत असताना काठोकाठ भरायचं नाही, ही देखील टिप्स नक्की लक्षात ठेवा. आता यांना झाकण लावूयात, जेणेकरून यामध्ये बर्फ अजिबात जमा होणार नाही. ग्लास देखील आपण पॅक करूयात. त्याकरिता अशा पद्धतीचा ॲल्युमिनियम फॉईल पेपर घेतलाय. हा जर तुमच्याकडे नसेल काहीच हरकत नाहीये, एखादा कोणताही पेपर घेऊ शकता आणि रबर बँडच्या मदतीने हे बंद करू शकता. या पद्धतीने दोनही ग्लास आणि सोबतच डब्बा मी बंद करून घेतलाय. आता हा डब्बा आणि ग्लासेस आपण फ्रीझरला सेट होण्याकरिता ठेवूयात. तर हे आपल्याला फ्रीझरमध्येच म्हणजेच ज्या ठिकाणी बर्फ जमा होतो अशा ठिकाणी कमीत कमी 5 तास ते जास्तीत जास्त रात्रभराकरिता सेट होण्याकरिता ठेवून द्यायचे आहेत. बघा, फ्रीझरचा स्पीड मी फुल करून देते जेणेकरून हे पटकन सेट होईल. आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघा, आपली कुल्फी अगदी छान अशी जमा झालेली आहे. या डब्यांच्या परिस्थितीवरूनच लक्षात येते, कारण या डब्यांच्या साईडनेच बऱ्यापैकी बर्फ जमा झाला आहे. आतमध्येही बघूयात. बघा, मिश्रण अजिबात हातांना चिकटत नाहीये, याचा अर्थ आपली कुल्फी अगदी छान अशी व्यवस्थित सेट झाली आहे. आता या डब्यातील कुल्फी डिमोल्ड करणार आहोत. त्याकरिता यामध्ये कुल्फीच्या काड्या खोचाव्या लागतील, म्हणून अशा पद्धतीने चाकूच्या मदतीने यांना 4 समान हिस्स्यामध्ये विभागून घेते आणि बघा, मधोमध अशा पद्धतीने या काड्या खोचून घ्यायच्या आहेत. अगदी सहजतेने या काड्या खोचल्या जातात, कारण ही कुल्फी खूप छान अशी मलाईदार आहे, यामध्ये अजिबात बर्फ जमा झालेला नाहीये. तर बघा, या पद्धतीने मी चारही काड्या खोचून घेतलेल्या आहेत.
आता ही कुल्फी बाहेर काढण्याकरिता नॉर्मल टेम्परेचरचं पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये हा डब्बा 1 ते 2 वेळेस बुडवायचा. नाहीतर मग तुम्ही हा डब्बा अशा पद्धतीने हातांवर देखील घासू शकता. हातांच्या उष्णतेमुळे ही कुल्फी थोडीशी सैलसर होते आणि या डब्यातून सहजतेने बाहेर निघते. बघा या पद्धतीने किती मस्त अशी आपली कुल्फी जमा झालेली होती. ही मी तुम्हाला कटही करून दाखवते. बघा अगदी सहजतेने आपली मलाईदार मँगो कुल्फी कट होतीये. यावरूनच लक्षात येतं ही किती छान अशी सेट झालेली आहे आणि सोबत मलाईदारही आहे. तोंडात जाताच विरघळणारी. 4 समान हिस्स्यांमध्ये कट करून घेऊयात. खूपच मस्तच. कोणत्याही प्रकारचे प्रिझर्वेटिव्स, रंग आणि इसेन्स न वापरता घरगुती साहित्यांमध्ये मलाईदार मँगो कुल्फी तयार झाली आहे. मार्केटमध्ये ही एकच कुल्फी जर तुम्ही खायला गेलात तर 20 रुपयांपर्यंत मिळते आणि फक्त 60 ते 70 रुपयांच्या खर्चामध्ये एवढ्या साऱ्या कुल्फ्या आपल्या घरच्या घरी तयार झालेल्या आहेत. किती स्वस्तात मस्त ही मँगो कुल्फी तयार झाली आहे. मग गाड्यावरील किंवा विकतची आईस्क्रीम कशाला खाता? त्यामुळे तुम्ही देखील या पद्धतीने कुल्फी घरी एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. या ग्लासांमधील कुल्फी देखील तुम्ही सेम पद्धतीने कट करून घेऊ शकता किंवा या पद्धतीने स्लाइस करून देखील खाऊ शकता. मस्तच लागते. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया तुमच्याच आवडत्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.